नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्वपूर्ण अशी घोषणा करणार आहोत. नोंदणी आणि मुद्रांक विभागात शिपाई या पदासाठी भरती आलेली आहे. याच्या परीक्षा तारखा आता नुकत्याच जे आहे तर ते जाहीर झालेले आहेत. सकाळीच त्याच्या संदर्भातली नोटिफिकेशन जे आहे तर ते आलेली होती. त्यानुसार या परीक्षा 1 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. खूप साऱ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे, म्हणजेच स्पर्धा ही चांगली असण्याची इथं शक्यता आपल्याला इथं बघायला मिळते. आणि याच परीक्षेच्या अनुषंगाने आपण Online Test Series जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. या टेस्ट सिरीज मध्ये काय मिळणार आहे तुम्हाला, ही अशी काय विशेष टेस्ट सिरीज आहे? सर्वप्रथम तर ही परीक्षा IBPS घेणार आहे. लक्षात घ्या, ही परीक्षा IBPS घेणार आहे, म्हणून IBPS pattern नुसार तयार केलेली ही टेस्ट सिरीज जी आहे तर ती असणार आहे. पूर्णतः IBPS pattern नुसार तयार केलेली ही टेस्ट सिरीज असणार आहे. तसेच याच्यात जे प्रत्येक प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला एक डिटेल एक्सप्लेनेशन इथं बघायला मिळणार आहे. त्यासोबतच 5 फुल लेंथ टेस्टचा तुम्हाला इथं समावेश मिळणार आहे. तसेच आता आपल्याला मेन वैशिष्ट्य काय पाहिजे, म्हणजे कुठल्याही टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही जर टेस्ट सिरीज घ्यायला गेलात तर तुम्हाला टेस्ट सिरीज मध्ये काय पाहिजे, पहिली गोष्ट तर हा एक्झाम पॅटर्न पाहिजे, कारण की हाच एक्झाम पॅटर्न त्यांच्या ऑफिशियल नोटिफिकेशन मध्ये होता. याच्यानुसार प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय असतील. 5 पर्याय आहेत का ते चेक करायचं, त्याच्यानुसारच प्रॅक्टिस करायची. फॉर एक्झाम्पल आपल्या टेस्टमध्ये 5 पर्याय आपण इथं ठेवलेले आहेत. तसेच पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे काय, सब्जेक्ट नुसार इथं टाइम दिलेले, जसं बँकिंग एक्झाम मध्ये राहतं, जसं इंग्रजीचे 30 मिनिटं आहेत, 30 मिनिटं आहेत, या 30 मिनिटांमध्ये तुम्हाला इंग्रजी सॉल्व्ह करायचं आहे. मराठीसाठी बघा 30 मिनिटं कालावधी दिलेला आहे, सामान्य ज्ञानसाठी 30 मिनिटे कालावधी आहे आणि बौद्धिक चाचणी अंकगणितसाठी 30 मिनिटे कालावधी, असे 120 मिनिटांचा म्हणजे 2 तासाचा पेपर असणार आहे. अर्ध्या अर्ध्या तासात तो डिवाइड केला जाणार आहे. याच्यामध्ये असं असतं की जर तुमचं इंग्रजी 30 मिनिटं पूर्ण झाले तर तुम्ही ऑटोमॅटिक मराठीमध्ये येणार आणि एकदा का मराठीमध्ये आले नंतर तुम्ही इंग्रजीकडे जाऊ शकत नाही, ना तुमचे प्रश्न चेक करायला ना तुमचं उत्तर चेक करायला, परत तिथं क्लिकच करता येत नाही. तर त्याच पॅटर्नवर ही पण टेस्ट सिरीज डेव्हलप केलेली आहे की याच्यामध्ये 30 मिनिटं ठेवलेली आहे. नोटिफिकेशन मध्ये जो सेक्शन टायमिंग ठेवलेला आहे तर तोच या टेस्ट सिरीज मध्ये ठेवलेला आहे. बघा आतापर्यंत जे काही पेपर झालेले होते TCS असो IBPS असो, त्याच्यापेक्षा हा थोडासा पॅटर्न वेगळा आहे, बँकिंग वाल्यांना माहिती असतो, परंतु सरळ सेवेमध्ये हा पहिल्यांदाच हा पॅटर्न इंट्रोड्यूस झालेला आहे. तर ज्यावेळी तुम्ही एक्झामला जाणार ना तर सगळ्यात मोठी अडचण तुमची कुठे येणार आहे मी सांगतो, ती म्हणजे तुमची बौद्धिक चाचणी आणि अंकगणितचे 25 प्रश्न 30 मिनिटात सॉल्व्ह करणं, याला तुम्हाला फार कसरत करावी लागणार आहे. म्हणजे जसं T20 आपण खेळतो, पहिल्या बॉल पासूनच चौका 6 मारावा लागतात. तर त्याच पद्धतीने तुम्हाला हा जो सेक्शन आहे व्यवस्थित पद्धतीने हँडल करावा लागणार आहे. मागे काय व्हायचं, एक विषयांचा ग्रुप दिला जायचा, म्हणजे मराठीचे 6, इंग्रजीचे 6, गणिताचे 6 आणि याचे 7 असे विषय असून ते लेखा कोशागाराला झाली होती. बट आता ही जर पाहिले ना, याच्यामध्ये हा सेक्शन फार महत्वाचा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला कमी वेळात एवढे सगळे प्रश्न 25च्या 25 प्रश्न सॉल्व्ह जे आहेत तर तिथं करणंच आहे. तर आणि IBPS pattern म्हटल्या नंतर जे अंकगणित आणि बुद्धिमत्ता येतं ते थोडंसं हार्ड लेवलचं येतं आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही पाहिजे तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये. तर त्या सगळ्या गोष्टी आपण या टेस्ट सिरीजमध्ये जे आहे तर ते टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही टेस्ट सिरीज तुम्ही नक्की सॉल्व्ह केली पाहिजे, कारण की जेव्हा तुम्ही युद्धाला जातात, युद्धाच्या आधी एक मॉक ड्रिल करावी लागते. जेव्हा आपण ग्राउंडवर जातो, ग्राउंडच्या आधी एक टेस्ट तुम्हाला तयार करावी लागते. त्याच पद्धतीने तुम्ही ऍक्च्युअल एक्झाम मध्ये जाण्याआधी ऍक्च्युअल एक्झाम नेमकी तुमची कशा पद्धतीने असणार आहे ती तयारी करून घेण्यासाठीची ही टेस्ट सिरीज असणार आहे. या 5 टेस्ट तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह केल्या पाहिजेत. याची फीस पण सध्या आपण कमी ठेवलेली आहे, 199 रुपये प्लस GST एवढ्या याच्यात ही जे टेस्ट सिरीज आहे तुम्हाला भेटते. दर्जेदार फॅकल्टी कडून दर्जेदार असे प्रश्न या टेस्ट सिरीज मध्ये आपण टाकलेले आहेत. म्हणून जर तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरला असेल, तुमचे जर हॉल तिकीट असेल तर मी सांगतो तुम्ही नक्कीच ही टेस्ट सिरीज घेतलीच पाहिजे. टेस्ट सिरीजला नेमकं जॉईन कसं करायचंय, तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे प्ले स्टोअर वरून डाउनलोड करायचंय, लॉग इन करायचंय. ज्यावेळी तुम्ही लॉग इन करतात त्यावेळी तुमच्या समोर कॅटेगरी सिलेक्शनचं वेळ येतं, मग त्यामध्ये सिलेक्ट करायचं सरळ सेवा कॅटेगरी. सरळ सेवा कॅटेगरी सिलेक्ट केली अशा पद्धतीचा तुम्हाला युजर इंटरफेस दिसेल. इथं जे काही कोर्सेस असतील ते दिसतील. इथे आपले बाळकृष्ण डाके सरांचा मनाचे पार्लर 2.0 कोर्स दिसेल. आपल्याला कुठे जायचंय, टेस्ट सिरीज घ्यायची. मग इथं बघा कोर्सेस आहे, टेस्ट सिरीज आहे. मी इथं टेस्ट सिरीज याच्यावर क्लिक करेल. टेस्ट सिरीज याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथं 2 नंबरलाच मला हे मे बी हा क्रम नंतर चेंज होऊ शकतो, पण इथं बघा नाव आहे नोंदणी व मुद्रांक शिपाई भरती 2025 टेस्ट सिरीज. तर इथं तुम्ही व्ह्यू डेमो, बाय डेमो या सगळ्या गोष्टींवर क्लिक करून तुम्ही ही टेस्ट घेऊ शकतात आणि ही टेस्ट तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह जी आहे तर ती करू शकतात अशा पद्धतीने. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची. कुठेही तुम्हाला अडचण आली, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले तर तुम्ही नक्की आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधू शकतात. त्याच्यासाठी नंबर आहे 8888996116. या नंबरला तुम्ही संपर्क साधून तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही नक्कीच जाणून घेऊ शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.